नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ravyacha shira बघणार आहोत, पण यात एक ट्विस्ट आहे. आज मी तुम्हाला खवा न वापरता अगदी खव्याच्या टेस्टचा असा रिच असा लागणारा शिरा तुम्हाला दाखवणार आहे, जो तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा घरात पाहुणे आले असतील तेव्हाही तुम्ही हा झटपट असा करू शकता. किंवा सकाळचा नाश्त्याचा प्रश्न असेल की नाश्त्याला रोज वेगळं काय करायचं, तर हा शिरा तुम्ही नक्कीच करू शकता. तुमची लहान मुलं असतील तर रोज टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न तर आयांना नक्कीच पडलेला असतो. तर हा एक उत्तम असा पर्याय आहे, कारण आपण घरी बनवतोय त्यामुळे हा 100% मुलांसाठी योग्यच आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आहे आज ravyacha shira, पण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवून. तर यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. एक वाटी आपल्याकडे रवा आहे, हा स्वच्छ साफ करून मी घेतला आहे. एक वाटी दूध आहे आणि अजून एक वाटी दूध लागेल आपल्याला, ते पातेल्यामध्ये आपण नंतर गरम करून घेऊया. अर्धी वाटी साखर आहे, बदाम आहेत, 8 ते 10 बदाम घेतले आहेत, एक 4-5 हिरवी वेलची, पिस्ता आहेत आपल्याकडे एक 3 ते 4 आहेत साधारण, आणि केशरच्या काड्या आहेत एक 4-5 केशरच्या काड्या आहेत, ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नाही तर मग नाही घातल्या तरी चालेल. आणि मुलांसाठी करतोय म्हटल्यावर बदाम तर आलेच, बदाम किती पौष्टिक आहेत हे काय वेगळं सांगायला नको, म्हणून आपण आज मुलांसाठी स्पेशल बदाम घालत आहोत. आणि एक सिक्रेट पदार्थ आहे जो खव्याची टेस्ट देणार आहे, तो आपण शेवटी घालणार आहोत. कढई तापत ठेवली आहे मी, तूप घालते आहे आता मी, एक चमचाभर तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि हा रवा आहे ना, हा आपल्याला असा थोडासा भाजून घ्यायचा आहे. छान ढवळत राहायचे, खालीवर करून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे रवा आपल्याला. या पद्धतीने गॅस मीडियम ठेवायचा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे.
तोवर आपण हे बदामाचे काप कसे करायचे ते बघूया. या पद्धतीने आपल्याला हे बदामाचे काप करायचे आहेत. एकदम असे पातळ पातळ आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे या पद्धतीने आपण सर्व बदाम हे काप करून घेऊया. आणि पिस्तासुद्धा आपल्याला सेम पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी गुलाबी रंगावर असा हा रवा भाजून घेतला आहे. हे बघा, असा गुलाबीसर झाला ना की आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. आता एक चमचाभर तूप ना मी परत त्या कढईमध्ये घालणार आहे आणि हे जे बदाम आहेत ते आपण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. फक्त बदामच आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि पिस्ता आहेत ना ते आपल्याला फक्त सजावटीसाठी लागणार आहेत, ते वरून घालायचे आहेत. आता छान बदाम आहेत ना आपले हे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस थोडासा मीडियम करायचा आहे. छान गुलाबी रंगावर हे पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. झालेत आपले गुलाबी रंगावर फ्राय, आता काढून घ्यायचे आहेत. दूध ठेवलं आहे मी आणि हे 2 वाटी दूध आहे जे की आपण गरम करून घेणार आहोत. दूध तापलं आहे आपलं. आता आपण यातलं दूध 1 वाटी बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि आता हा रवा मी काढून घेतला आहे. तर हा रवा आपल्याला 1 वाटी दुधामध्ये भिजत घालायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये दूध घालून घेत आहे आणि छान असा हे बघा या पद्धतीने हा छान भिजवून घ्यायचा आहे आपल्याला 10 मिनिटांसाठी. रवा आपला भिजत आहे तोवर आपण हे बघा पिस्त्याचे काप करून घेतले आहेत मी आणि हे जे केशर आहे हे आपण या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे मुरत ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी. रवा बघा छान भिजलाय आपला, 10 मिनिट झालेले आहेत आता. आता आपण हा रवा ना या कढईमध्ये पुन्हा एकदा थोडासा भाजून घेणार आहोत.
तूप आहे याच्यामध्ये, या तुपामध्ये आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे परत एकदा. छान फुलला आहे रवा हे बघा. आता आपल्याला आवश्यकता वाटली तरच आपण दूध घालणार आहोत, नाहीतर मग हा वाफेमध्ये होऊन जाईल. साखर पण ॲड होणार आहे ह्याच्यामध्ये आणि आपला जो सिक्रेट असा पदार्थ आहे तो सुद्धा ॲड होणार आहे नंतर. रवा भाजतोय आपला, तोपर्यंत आपण वेलची बारीक करूया. वेलची बारीक करत आहे मी आता, छान बारीक करून घ्यायची आहे. आणि हा रवा मध्ये मध्ये आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे. भाजलेला असल्यामुळे आपल्याला हा थोडासाच आता भाजून घ्यायचा आहे. साखर घालायची आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे. बदाम आहेत ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करायचे. ह्याला जरा पाणी सुटेल पण काळजीचं काही कारण नाही. हे आपण मिक्स करत राहिलो ना, फक्त साखर मेल्ट होईल आणि नंतर ते पाणी असं वितळून जाईल, त्याच्यामध्ये दिसणार सुद्धा नाही तुम्हाला. एकदम असं मोकळा आणि मऊसूत आपला शिरा होईल. आता याला आपण झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफेवरती होऊ द्यायचे. मला जरा ड्राय वाटतोय हा शिरा, म्हणून मी हे आपलं राहिलेलं दूध आहे ना, हे आता मी यात घालून घेतेय. अर्धी वाटी सुद्धा आपण हे घालून घेतलंय. छान ह्याला मिक्स करायचंय. छान मऊसूत असा आपला शिरा होईल आता, अजिबात ड्राय नाही. आता आपण याला झाकण द्यायचं आहे आणि छान वाफेवरती होऊ द्यायचंय. आता आपण वेलची घालूया ह्याच्यामध्ये, जी की आपण बारीक केली आहे.
मिक्स करायचंय, एकदम मऊसूत आहे बघा, छान शिरा झालाय आपला. आणि आता आपण जो सिक्रेट पदार्थ आहे ना आपला तो सुद्धा घालूया, ज्याने छान रिच अशी टेस्ट येणार आहे, जे की आहे मिल्क पावडर. हे 2 टेबलस्पून घेतलं आहे मी मिल्क पावडर, हे आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आता. याने आपल्या शिऱ्याला छान रिच असा टेस्ट येणार आहे. मिक्स करायचंय. झालाय आपला शिरा, काढून घ्यायचा आहे. अजिबात चिकट नाही झालेला बघा, एकदम मऊसूत झालाय आपला शिरा, छान खायला सुद्धा भन्नाट अशा चवीचा आहे बघा. प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला आता. बघा या प्लेटमध्ये आपण हा शिरा काढून घेऊया. बघा खूप सुंदर असा तयार झाला आहे आपला हा वेगळ्या प्रकारचा शिरा, बघू शकता, एकदम पौष्टिक असा. मुलांना नक्कीच तुम्ही द्या हा शिरा बनवून, मुलांना हा खूप आवडेल. छान बदाम, पिस्ता, केशर असं सगळं घातलेलं आहे याच्यामध्ये, एकदम पौष्टिक असा. नक्की रेसिपी ही ट्राय करा, काहीतरी नवीन आहे, मुलांना नक्की द्या. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रपरिवारातही शेअर करा. छान शिरा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.